जय शिवराय मित्रांनो, जेवण करायला या है ना. आज जेवणामध्ये काय काय बघा, काय दिसतंय तुम्हाला? आमरस आहे, पण काय आमटे, डाळ आमटे आणि वडापावचा सुका बटाटा आहे, चपाती आहे आपल्यासोबत जोडीला. नंतर लय तिखट पाहिजे असेल तर चटणी पण आहे, आपल्याला तिखट लागतं जेवायला. तर आजचा विषय असा आहे की जेवत जेवत आपण तुम्हाला ज्या काय योजना आहेत त्या सगळ्या योजना सांगणार आहोत. सर्व योजनांचा तुम्ही लाभ घ्यावा अशी आपली अपेक्षा आहे. तर तुम्ही त्या योजनांचा लाभ घ्या. सर्व योजनांचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवत असतो. खूप साऱ्या योजना आहेत, त्याचा लाभ तुम्ही घेऊ शकता. ते अशा योजना आहेत की त्यातून डायरेक्ट पैसे मिळतात. मोदी सरकारच्या काळातल्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना टाकल्या आहेत आपण, त्याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. जवळपास 15 ते 16 योजना आहेत मोदी सरकारच्या काळातल्या. राज्य सरकारच्या पण काही योजना आहेत, त्या सर्व योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आता मोदी सरकारच्या काळातल्या काय काय योजना आहेत, व्हिडिओ बनवला आहे आपण, तुम्हाला वाचून दाखवतो मी. प्रधानमंत्री जनधन योजना आहे, नंतर प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना आहे. त्याच्यामध्ये गॅसमध्ये सबसिडी दिली जाते 300 ते 400 रुपये, 350 रुपये. आयुष्यमान भारत योजना आहे, 5 लाख रुपयापर्यंत आरोग्याचा विमा आहे. नंतर स्वच्छ भारत अभियान ही एक योजना आहे, त्याच्यामध्ये थेट 12,000 रुपये मिळतात शौचालय बांधण्यासाठी, संडास बांधण्यासाठी. तुमच्या घरी जर संडास नसेल तर बांधा, त्यासाठी अर्ज करा, 12,000 रुपये मिळतात. ही योजना कायमची चालूच आहे. त्यानंतर आहे प्रधानमंत्री आवास योजना, घरकुल योजना. या योजनेमध्ये 2,10,000 रुपये मिळतात. वाढीव 50,000 याच्यामध्ये भर करण्यात आलेली आहे. घरकुलाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
नंतर तुम्हाला जर उद्योग बिझनेस काय करायचा असेल तर त्यासाठी प्रधानमंत्री मुद्रा योजना आहे, ह्याच्यामार्फत तुम्हाला कर्ज दिलं जातं. त्यानंतर आहे बघा बेटी बचाव बेटी पढाओ, डिजिटल इंडिया ही योजना आहे, मेक इन इंडिया. त्यानंतर PM kisan yojna, ह्याच्यामध्ये वर्षाला 6,000 रुपये मिळतात शेतकऱ्यांना. तर त्याच जोडीला महाराष्ट्राची सुद्धा एक योजना आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, त्याच्यामध्ये 6,000 रुपये मिळतात. म्हणजे या दोन्ही योजनेमार्फत शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये मिळतात. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप लाभ घेतलेला नाही किंवा काही प्रॉब्लेम असतील तर त्यांनी लाभ घ्यावा, त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत, रजिस्ट्रेशन करावं आणि या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना कधीच बंद होणार नाही. नंतर काही कालावधीत ह्याचे योजनेचे वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. त्यानंतर आहे प्रधानमंत्री सूक्ष्म विमा योजना. अपघाती मृत्यू किंवा झाला किंवा अपंगत्व आलं तर यासाठी ही योजना आहे, त्यातून पैसे मिळतात. त्यानंतर आहे अटल पेन्शन योजना, जी असंघटित क्षेत्रातील कामगार आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे, त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. नंतर startup India standup India, तुम्हाला जर नवीन काय धंदा उद्योग स्टार्टअप सुरू करायचा असेल तर तुम्ही सुरू करू शकता. नंतर कौशल्य विकास योजना PMKVY, म्हणजे याच्यामार्फत वेगवेगळ्या कोर्सेसचं तुम्हाला मोफत प्रशिक्षण दिलं जातं. 1.5 ते 2 महिन्याचं प्रशिक्षण असतं, तुम्हाला जॉबही लावून दिला जातो. ही चांगली योजना आहे. चला, आपण वेगवेगळ्या योजनांचे व्हिडिओ टाकत असतो. आणखी काय योजना आहेत ते तुम्हाला सांगतो. आता शेतकऱ्यासाठी खूप साऱ्या योजना असतात, त्या योजनांची माहिती आपण देत असतो. किंवा सातबारा संदर्भातल्या जे काही योजना असतील त्याची माहिती आपण देत असतो. आता शेतकऱ्यासाठी काही राज्य सरकारने योजना सुरू केलेल्या आहेत, नवीन निर्णय घेतले आहेत. त्यानुसार शेतकऱ्यांना 200 रुपयेमध्ये मोजणी करता येणार आहे शेताची. 500 रुपयेमध्ये वाटणी करताना जमिनीची फक्त 500 रुपयावर होणार आहे. सगळ्याला रस्ता मिळणार आहे शेतात जाण्यासाठी. जर कोणी रस्ता अडवला तर त्याच्यावर कारवाई होणार आहे. पुढं जर शेतात जायला बारका रस्ता असेल, रुंद रस्ता असेल तर मोठा रस्ता मिळणार आहे, त्यासाठी अर्ज तुम्ही करू शकता.
त्यानंतर आहे बघा, महिलांसाठी योजना आहे लाडकी बहिण, तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर भीमा सखी योजना आहे. LICमध्ये महिलांना यामार्फत काम मिळत आहे. तुम्ही त्याची नोंदणी करून काम सुरू करू शकता. कुसुम सोलर पंप ही योजना आहे. ह्या योजनेमध्ये जातीच्या प्रवर्गानुसार वेगवेगळं अनुदान आहे. जवळपास 40-50 हजार ते 1 लाख 1.5 लाखपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी अनुदान मिळते, सोलर पंप मिळते, त्याचा तुम्ही लाभ घ्या. त्यानंतर गोपीनाथ मुंडे विमा योजना आहे, शेतकरी अपघात विमा योजना आहे. ही फार महत्त्वाची योजना आहे. जे शेतकऱ्यांना माहीत नसेल त्या शेतकऱ्यांपर्यंत ही योजना पोहोचवा. ह्याच्यामध्ये काय, कोणताही शेतकरी असू दे, त्याचा मृत्यू झाला नैसर्गिक किंवा अपघाती, तर त्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याच्या पाठीमागच्या लोकांना, वारसांना 2 ते 3 लाख रुपये अनुदान म्हणजे आर्थिक मदत दिली जाते. यावरचा सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती, तो तुम्ही पाहू शकता. त्यानंतर ट्रॅक्टर, शेतकऱ्यासाठी ट्रॅक्टरची योजना आहे. ट्रॅक्टरसुद्धा 90% अनुदान त्याच्यावरती मिळत आहे ट्रॅक्टरवरती. मल्टी मशीन आहे. संजय गांधी निराधार योजना आहे, विधवा योजना आहे. या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. त्यानंतर बघा, आता रेशन कार्ड आहे, तर रेशन कार्डवरती 1000 रुपये मिळणार आहेत आता रेशनसोबत. तो एक चांगला निर्णय आहे. त्यानंतर आहे बघा, आणखी काही योजना आहेत. फार्मर ID, तुम्ही जर फार्मर ID काढून घेतलं असेल तर लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या. लवकरच प्रत्येक आता शेतकऱ्यासाठी प्रत्येक योजनेसाठी फार्मर ID बंधनकारक केलं जाणार आहे, अन्यथा त्यांना पैसे मिळणार नाहीत. आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे. याच्यामार्फतही अनुसूचित जाती जमातीमधील लोकांना शेतीसाठी जे काय यंत्र उपयोगी लागतात ते ट्रॅक्टर, विहीर, ठिबक सिंचन, पाईपलाईन हे सगळं मिळतं आहे. यावरचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. यानंतरही अधिक सविस्तर माहिती देणार आहोत. तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर लाडका भाऊ ही एक योजना आहे, या योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. नंतर PM internship योजना, त्याच्यामध्ये तुम्हाला कोर्स केल्या केल्या की इंटर्नशिप मिळते आणि त्यानंतर जॉब मिळतो, अशी एक योजना आहे. तर नोकरी संदर्भातले हे अपडेट आपण माहिती देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. अंगणवाडी भरती निघाली आता, 38 जागा आहेत आदिवासी विभागातल्या, त्याची माहिती आपण वेळोवेळी देतोय. नंतर अंगणवाडी सेविकांसाठी एक महत्त्वाची अपडेट आपण देत असतो. अंगणवाडी सेविकांचा आता पगार वाढणार आहे, शिवाय प्रोत्साहन भत्तासुद्धा 2000 रुपये मिळणार आहे. राघोजी भांगरे गुणगौरव योजना, या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 30,000 रुपये शिष्यवृत्ती मिळते. लाडक्या बहिणींना आता 40,000 रुपये मिळणार आहेत एकरकमी. म्हणजे तुम्हाला जर उद्योगधंदा सुरू करायचा असेल लाडक्या बहिणींना, तर तुम्ही ज्या खात्यात, ज्या बँकेत तुमचं 1,500 रुपये जमा होतात लाडकी बहीण योजनेचे, त्या बँकेत तुम्ही लोन घेऊ शकता. नंतर भिकाऱ्यांसाठी सुद्धा एक योजना आहे, भिकाऱ्यांना पैसे दिले जातात प्रत्येक महिन्याला. पोषण आहार योजना आहे. नंतर लाडकी लेक लाडकी एक योजना आहे, ज्यांना मुलगी आहे त्यांनी या योजनेचा नक्की लाभ घ्यावा. त्यानंतर जे काय मुली आहेत त्यांना आता शिक्षण मोफत करण्यात आलं, उच्च शिक्षण ते पण आहे, त्यामुळे सगळ्या मुलींनी शिकायचं आहे. घरकुलासाठी मोफत वाळू मिळते 5 ब्रास, त्याचं वाटप पण सुरू झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही घरकुलासाठी अर्ज करा.
महिलांसाठी स्पेशल अशा 25 काही योजना आहेत, त्याचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकताय. आणि अशाच नवनवीन वेगळ्या योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुखी राहा, आनंद राहा, खुश राहा. जेवायला ये ग माय, आमरस खायला ये म्हटलं माय.